त्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं सलग 50 वर्ष. एखादं कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण 50 वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाहीत.
कुटुंबातला मुलगा जिल्हा परिषदच्या माध्यमाच्या शाळेतच शिकणार आहे. माझं कुटुंब सर्वसामान्य आहे. मला कुठंच एखाद्या शहरात माझे आई वडील माझं शिक्षण देऊ शकत नव्हते ना मला इंग्लिश मिडियमचं शिक्षण. त्याच पद्धतीने माझी परिस्थिती सक्षम नाही. याचा अर्थ आम्ही काही राजकारण करायचंच नाही का?
त्यांनी चॅलेंजच दिलं डायरेक्ट तुम्हाला.
भाषेचा राजकारणा समाजकार्यामध्ये भाषेचा कुठला प्रश्न येत नाही. आपल्या मातृभाषेमध्ये आपण संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो.